पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळचा भाऊ सचिन घायवळला गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी शस्त्र परवाना दिल्याची धक्कादायक माहिती उघड. Pune पोलिसांचा विरोध डावलून दिला दिला गेला शस्त्र परवाना. सुनावणीच्या दिवशीपर्यंत सचिन घायवळ विरोधात कोणतेही गुन्हे प्रलंबित नव्हते. सचिन घायवळला शस्त्र परवाना नियमानच दिला, गृहराज्यमंत्री योगेश कदमांचं स्पष्टीकरण. सचिन घायवळला शस्त्र परवाना मंजूर केल्यामुळे योगेश कदमांचं गृहराज्यमंत्रीपद काढून घ्यावं, त्यांना या पदावर राहण्याचा अधिकार नाही, सुषमा अंधारेंची मागणी. योगेश कदमांच्या आईच्या नावानं डान्स बार चालतात. योगेश कदमांना मुख्यमंत्र्यांचं पाठबळ, हे गुंडांचं सरकार, हर्षवर्धन सपकाळ यांची टीका. परब विरुद्ध कदम वाद शिगेला. गुंडाला शस्त्र परवाना देण्याची शिफारस केल्यावरून योगेश कदम यांच्या विरोधात परब आक्रमक होणार. घायवळशी जवळीक असलेल्या समीर पाटलांवरून वाद. आगामी निवडणुकीमध्ये लोककल्याणाचा झेंडा हाती घेतलेल्या महायुतीचाच विजय होईल. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिंदेंनी व्यक्त केला विजयाचा विश्वास. अजित पवार यांची छगन भुजबळांसमोरच व्यक्त केली नाराजी. काही नेते विशिष्ट जातीवर टोकाची भूमिका घेतात, त्यांचं मत हे पक्षाची प्रतिमा चुकीची करतं, राष्ट्रवादीच्या बैठकीत अजित पवारांचं वक्तव्य. जरांगेचा बाप जरी न्यायाधीश, राष्ट्रपती किंवा पंतप्रधान झाला तरी एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करता येणार नाही. घटनात्मक समित्यांनी मान्यता देऊन एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर लागू करण्यात आला, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांचं वक्तव्य. उद्या Nagpur आत ओबीसी समाजाचा भव्य मोर्चा, ओबीसी नेते मोर्चात सहभागी होणार. मराठा कुणबी जी आरला ओबीसींचा कडाडून विरोध. कुणबी समाज आणि मराठ्यांचा आज आझाद मैदानात मोर्चा, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं मोर्चात सहभागी होण्याची शक्यता. मोर्चासाठी तगडा पोलीस बंदोबस्त. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन. मोदींकडून नवी मुंबई विमानतळाची दोन तास पाहणी. उद्घाटनाला मोदींसह मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्रीही उपस्थित. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव न दिल्यास एकही विमान उडू देणार नाही, प्रकल्पग्रस्तांचा इशारा. प्रकल्पग्रस्तांकडून दिबा पाटील यांच्या नावाच्या घोषणा. नवी मुंबई विमानतळामुळे राज्याचा जीडीपी एक टक्क्यानं वाढेल. विमानतळाला वॉटर टॅक्सी कनेक्टिव्हिटी असल्यानं बोटीतून थेट गेटवे ऑफ इंडिया गाठता येणार, फडणवीसांची माहिती. मुंबई शहर आणि उपनगरातील आजची दहा टक्के पाणी कपात रद्द. नऊ ऑक्टोबरला महावितरणनं संप पुकारल्यानं काम पुढे ढकललं. नवी मुंबई विमानतळ आणि मेट्रोचं लोकार्पण केल्यानंतर पंतप्रधान मोदी राजभवनात मुक्कामी. दुपारी बीकेसीतील कार्यक्रमाला उपस्थिती लावणार. चार वाजता दिल्लीकडे रवाना होणार. राजभवनामध्ये मोदींसोबत महायुतीच्या नेत्यांची चर्चा झाल्याची शक्यता. राज्यातील नुकसानग्रस्तांना केंद्राकडून किती मदत मिळणार याकडे लक्ष.
पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर आजपासून मेट्रो तीनची ॲक्वा लाईन मुंबईकरांच्या सेवेत. आता कफ परेडपर्यंत करता येणार मेट्रोनं प्रवास. वीज कर्मचारी बहात्तर तासांच्या संपावर. खासगीकरण विरोधात महापारेषण, महानिर्मिती आणि महावितरण तीनही कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांचा संप. अनेक ठिकाणी अंधार पसरण्याची शक्यता. पालिका निवडणुकीसाठी काँग्रेसच्या तयारीलाही वेग. काँग्रेसची उत्तर महाराष्ट्र आढावा बैठक. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, बाळासाहेब थोरात उपस्थित राहणार. नाशिकमध्ये मनमाड नगरपालिकेच्या एकूण सोळा प्रभागातील तेहतीस जागांसाठी आरक्षण, त्यातील सतरा जागा महिलांसाठी राखीव. तर आरक्षण सोडतीमुळे अनेक दिग्गजांचा पत्ता कट. जेजुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षण जाहीर. नगर परिषदेचा नगराध्यक्ष पद खुला वर्गासाठी असून वीस नगरसेवक पदासाठी अनुसूचित जातीसाठी तर तीन ओबीसीसाठी, पाच सर्वसाधारण वर्गासाठी तर बारा जागा. नंदुरबार नगरपालिकेचे प्रभागनिहाय आरक्षण जाहीर. एकवीस ठिकाणी महिला तर वीस ठिकाणी पुरुष उमेदवार. अनुसूचित जमातीसाठी पाच जागा तर अनुसूचित जातीसाठी तीन जागांवर आरक्षण. Pune जिल्ह्यातील शिरूर, आळंदी, जुन्नर, चाकण, राजगुरुनगर या नगरपरिषदांसाठी आरक्षण जाहीर. आरक्षणाचं चित्र स्पष्ट झाल्यानं जिल्ह्यात निवडणुकांना वेग. Amravati कारागृहातील कैद्याजवळ पुन्हा आढळले दोन मोबाईल. कारागृह प्रशासनाच्या चौकशी दरम्यान गंभीर प्रकार उघडकीस. मध्यवर्ती कारागृहातील सुरक्षा व्यवस्था चव्हाट्यावर. पुण्यामध्ये काल मुसळधार पावसाची हजेरी. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ. पुण्याच्या विविध भागांमध्ये जोरदार पाऊस. Sangli च्या मिरजमध्ये रात्री मुसळधार पावसाची हजेरी. विजांच्या कडकडाटासह कोसळलेल्या पावसामुळे विस्तारित भागासह शहराचे अनेक भाग जलमय. तासभर बरसल्या पावसाच्या सरी. महायुतीच्या सरकारनं बत्तीस हजार कोटींचं पॅकेज नुकसानग्रस्त भागात मदत म्हणून दिलं. मायक्रो प्लॅनिंग करून मदत सर्वांना मिळावी म्हणून काम केलं जाईल, शंभूराज देसाई यांचं वक्तव्य. नाशिकच्या मालेगावामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्याची मागणी. धुळ्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा हंबरडा मोर्चा. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा आणि ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी शिवसैनिक आक्रमक. Washim शहरातील पुसद नाका इथं ठाकरेंच्या शिवसेनेकडून रास्ता रोको आंदोलन. ओला दुष्काळ जाहीर करावा, हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत आणि कर्जमाफी द्यावी यासाठी शिवसैनिक रस्त्यावर. Amravati मध्ये शेतकऱ्यांसाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांच्या नेतृत्वात आंदोलन. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याची मागणी. कल्याण पूर्वेच्या लोग्राम परिसरामध्ये बनावट सिमेंट फॅक्टरीचा पर्दाफाश. बनावट सिमेंटमुळे बांधलेल्या इमारती कधीही कोसळण्याची शक्यता. कारवाईत चार ट्रक सिमेंट जप्त, गुन्हा दाखल.
ठाण्यातील ज्ञानदाता शिक्षण प्रसारक मंडळाकडून पूरग्रस्तांसाठी दोन लाख एकावन्न हजारांची मदत. शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा एक दिवसाचा पगार आणि विद्यार्थ्यांच्या खाऊच्या पैशातून दिली मदत. संस्थापक फापाळेंकडून मदतीचा हात. संत्रा पिकाला पावसाचा फटका. संत्रा पिकाचं नुकसान झाल्यानं बाजारात संत्र्याची आवक कमी. सध्या बाजारात संत्र्याची प्रति क्विंटल तीन हजार ते साडेतीन हजार रुपयांनी विक्री. Beed च्या केज तालुक्यातील कोरडेवाडी येथील ग्रामस्थांनी तहसील कार्यालयासमोर पेटवली बैलगाडी. साठवण तलाव मंजूर करण्यासाठी गावकरी आक्रमक. कल्याण डोंबिवली महापालिकेसमोर पाण्यासाठी मटकाफोड आंदोलन. दूषित पाणीपुरवठा आणि कमी दाबानं पाणीपुरवठा होत असल्यानं नागरिक त्रस्त. जालन्यामध्ये वकील महासंघाचं जिल्हाधिकाऱ्यांना पत्र. सरन्यायाधीश भूषण गवईंवर हल्ला करणाऱ्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करा, वकील महासंघाची मागणी. दिवाळी तोंडावर असताना महावितरणच्या वीज दरवाढीविरोधात पुण्यातील भोसरीमध्ये आंदोलन. सुलतानी वीज दरवाढ तातडीनं रद्द करण्याची मागणी. महावितरण विभागीय कार्यालयासमोर तीव्र निषेध आंदोलन. Parbhani मध्ये महापालिका कर्मचाऱ्यांचं कामबंद आंदोलन. गेल्या पाच महिन्यांपासून पगार न मिळाल्यामुळे कर्मचारी वर्गात तीव्र असंतोष. Beed च्या आष्टी तालुक्यातील सुदर्शनगडाच्या मठाधिपतीपदी काशीनाथ महाराज विराजमान. महंत नामदेव शास्त्री यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला सोहळा. Gadchiroli मध्ये गोंडवाना विद्यापीठाच्या परिसरात आता पर्यावरणपूरक वाहतूक सेवा उपलब्ध होणार. विद्यापीठात इको ग्रीन मोबिलिटी उपक्रमाद्वारे ई रिक्षा सेवा सुरू होणार. सिंधुदुर्गमधील वेंगुर्ला शिरोडा येथील समुद्रात बुडालेल्यांच्या कुटुंबियांना प्रशासनाकडून तातडीची सेवा मिळाली नसल्याचा आरोप. पिंगुळी येथील मणियार कुटुंबियांनी वैभव नाईक यांच्याकडे मांडली कैफियत. Beed तालुक्यातील कपिलधारचा डोंगर आठ दिवसात आठ फूट खचला. Pune भूगर्भशास्त्रज्ञांच्या पथकाकडून परिसराची पाहणी. अहवालानंतर प्रशासनाकडून ठोस उपाययोजना केल्या जाणार. कणकवली फोंडाघाट वैभववाडी राज्यमार्गावर खड्डे बुजवण्यास सुरुवात. खड्डे न बुजवल्यास दिला होता उपोषणाचा इशारा. पालकमंत्री नितेश राणे यांनी तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभागाला खड्डे भरण्याच्या दिल्या सूचना. कल्याण पूर्वेमध्ये आमदार सुलभा गायकवाड ॲक्शन मोडवर. गणपती नवरात्रीनंतर खड्डेमुक्त रस्त्यांचा निर्धार. युद्धपातळीवर कामांना वेग. आंदोलनाचा व्हिडिओ शूट केल्यामुळे चिडलेल्या प्राध्यापकानं खेचला विद्यार्थ्याचा मोबाईल. प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांमध्ये धक्काबुक्की. Amravati च्या शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान महाविद्यालयातील प्रकार. Nanded मध्ये पत्नी आणि मेहुण्याकडून पतीला बेदम मारहाण. प्रॉपर्टीच्या वादावरून बायको आणि मेहुण्यानं मारहाण केल्याचा आरोप. हल्ल्यात पतीच्या डोक्याला गंभीर दुखापत.
अकोल्यामध्ये पोलीस अधिकारी आणि अतिक्रमणधारकामध्ये वाद. वादाचा व्हिडिओ व्हायरल. पोलीस मारहाण करण्याची भाषा करत असल्याचा आरोप करत संतप्त दुकानदारानं कपडे काढून नोंदवला निषेध. नाशिकच्या गुन्हेगारीचं राजकीय कनेक्शन. सातपूर गोळीबार प्रकरणात आरपीआयच्या बड्या नेत्याला अटक. आरपीआय आठवले गटाचे नेता प्रकाश लोंढे गजाआड. गुन्हेगारांकडून वापरले जात असलेले अड्डे पोलिसांकडून जमीनदोस्त. नाशिक पोलीस ॲक्शन मोडवर. नाशिकच्या आरटीओ जवळील छोटे ढाबे आणि टपऱ्या तोडायला सुरुवात. जळगावच्या बनावट कॉल सेंटर प्रकरणात आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट दिल्याच्या कारणावरून पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांची नियंत्रण कक्षात बदली. कॅनडा आणि अमेरिकेतील नागरिकांची केली जात होती आर्थिक फसवणूक. Chandrapur च्या सोमनाथ मार्गावर दोन दुचाकींची धडक. अपघातात तिघांचा जागीच मृत्यू. मृतांमध्ये बाप लेकाचा समावेश. पोहण्यासाठी गेलेल्या दोन तरुणांचा तलावात बुडून मृत्यू. Dharashiv च्या तुळजापूर तालुक्यातील पांग पांगरदरवाडी येथील घटना. तरुणांच्या मृत्यूमुळे हळहळ व्यक्त. सराईत गुन्हेगार पोलिसांच्या हातावर तुरी देऊन शिरपूर ठाण्यातून पसार. Washim जिल्ह्यातील शिरपूर पोलीस ठाण्यातील धक्कादायक प्रकार समोर. आरोपीचा शोध घेण्यासाठी रात्रीच नाकाबंदी. विविध पोलीस टीम आरोपीच्या शोधात. नाशिकच्या शिवाजीनगरमध्ये वयोवृद्ध आईची मनोरुग्ण मुलानं गळा दाबून केली हत्या. आरोपीनं स्वतःहून पोलीस ठाण्यात जाऊन दिली हत्येची कबुली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंकडून वायुसेना दिनानिमित्त भारतीय हवाई दलाचं कौतुक. हवाई योद्धे, माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांना मुर्मूंनी दिल्या शुभेच्छा. हवाई दल दिनानिमित्त चारही सैन्यदल प्रमुखांनी राष्ट्रीय युद्ध स्मारकावर शूर शहीदांना वाहिली आदरांजली. हवाई दल दिनाच्या निमित्तानं शहीदांच्या बलिदानाचं स्मरण करत सगळ्यांनी कृतज्ञता केली व्यक्त. बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी एनडीए आघाडीत खळबळ. निवडणुकीसाठी पंधरा जागा न मिळाल्यास निवडणूक लढणार नाही, माजी मुख्यमंत्री जीतन राम मांझी यांचं मोठं विधान. जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यात बेकायदेशीर कारवायांविरोधात पोलिसांकडून मोठी शोध मोहीम सुरू. कारवाई दरम्यान काही कागदपत्र आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणेही जप्त. दक्षिण काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील कोकरनागच्या गडोल जंगलात भारतीय लष्कराचे दोन कमांडोज बेपत्ता. हे दोघं पाच पॅरा स्पेशल फोर्सेस युनिटचे सदस्य असून सोमवारपासून त्यांच्याशी कुठलाही संपर्क झालेला नाही. छत्तीसगडच्या सक्ती जिल्ह्यातील आर के एम पॉवर प्लांटमध्ये लिफ्ट कोसळल्यानं मोठी दुर्घटना. तीन कामगारांचा जागीच मृत्यू, सात जण गंभीर जखमी. आंध्र प्रदेशच्या आंबेडकर कोनसीमा जिल्ह्यात फटाके तयार करताना भीषण स्फोट. स्फोटात सहा जणांचा होरपळून मृत्यू तर आठ जण गंभीर जखमी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीतील यशोभूमी इथं इंडिया मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीसचं भव्य उद्घाटन. देशातील सर्वात मोठं डिजिटल दूरसंचार आणि सेमीकंडक्टर प्रदर्शन. केंद्र सरकारनं सुका मेव्यावरील जीएसटीचा दर अठरा टक्क्यांवरून फक्त पाच टक्के केला. त्यामुळे यंदा सामान्यांची दिवाळी अधिक गोड आणि परवडणारी होणार. काजू, बदाम, पिस्ता, मनुके आणि अक्रोड यासारख्या सुक्या मेव्याच्या किमतीत तीस ते शंभर रुपयांपर्यंत घट. अमेरिकेतील पिट्सबर्गमध्ये भारतीय वंशाचे व्यावसायिक राकेश एहागाबन यांची गोळ्या झाडून निर्घृण हत्या. राकेश आपल्या मोटेलच्या बाहेर काही लोकांचं सुरू असलेलं भांडण सोडवण्याचा प्रयत्न करायला गेले असता हत्या. इक्वेडोरचे राष्ट्राध्यक्ष डॅनियल नोबोआ यांच्या ताफ्यावर पाचशेहून अधिक आंदोलकांनी हल्ला केल्याची घटना, यात सुदैवानं ते बचावले. या हल्ल्याप्रकरणी पाच जणांना अटक झाली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल. अफगाण सीमेजवळील पाकिस्तानी लष्करावर दहशतवाद्यांचा हल्ला. या हल्ल्यामध्ये अकरा पाक सैनिकांचा मृत्यू. हल्ल्याची जबाबदारी पाकिस्तानी तालिबाननं स्वीकारली असून पाकिस्तानात इस्लामिक राजवट स्थापनेचाही दिला इशारा. ऑपरेशन सिंदूरनंतर भारत पाकिस्तानमधील तणाव वाढलेला असतानाच पाकचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफकडून पुन्हा एकदा युद्धाची पोकळ धमकी. युद्ध झाल्यास यावेळी पाकिस्तान मोठा विजय मिळवेल, आसिफचं वक्तव्य. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी आणि दोन मंत्र्यांविरोधात आंतरराष्ट्रीय न्यायालयात खटला दाखल. गाझातील हिंसाचारात इस्रायलला सशस्त्र पुरवून इटलीनं एकशे छत्तीस कोटींच्या नौदल तोफा आणि गोळा बारूद इस्रायलला विकल्याचा त्यांच्यावर आरोप. म्यानमारमध्ये धार्मिक कार्यक्रमादरम्यान पॅराग्लायडरवरून बॉम्ब हल्ला. भीषण हल्ल्यात चोवीस जणांचा मृत्यू, सत्तेचाळीस जण जखमी. दुखापत आणि अपयश विसरून भारतीय रेसर अतिका मीरची युएई चॅम्पियनशिपमध्ये टॉप टेन मध्ये झेप. अवघ्या दहा वर्षांच्या अतिकानं स्पर्धेमध्ये तब्बल अठरा स्थानांची भरारी घेत टॉप टेन मध्ये मिळवलं स्थान. भारताच्या अंडर नाईन्टीन संघाकडून दुसऱ्या युवा कसोटीमध्ये ऑस्ट्रेलियाचा सात विकेट्सनं पराभव. ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव एकशे पस्तीस धावांवर संपला, तर भारतीय संघाच्या एकशे एकाहत्तर धावा. पृथ्वी शॉचा गोलंदाजाला बॅट न मारण्याचा प्रयत्न, एका खेळाडूशी वादही घातला. महाराष्ट्र मुंबईच्या सरावात सराव सामन्यादरम्यान बाद झाल्यानंतर संतापला होता पृथ्वी शॉ. वेस्ट इंडिज संघाचा भारताविरुद्धच्या दुसऱ्या आणि अंतिम कसोटी सामन्यापूर्वी अरुण जेटली स्टेडियमवर सराव. पहिल्या कसोटीत दारुण पराभव पत्करावा लागल्यानंतर संघाचा एकत्र येण्याचा प्रयत्न. तामिळनाडूतील करूर येथील चेंगराचेंगरीमध्ये दहा मुलांसह एकेचाळीस जणांचा मृत्यू. चेंगराचेंगरीसारखी घटना अत्यंत दुर्दैवी, इतक्या लोकांचा मृत्यू होणं वाईट. थलपती विजयच्या रॅलीतील चेंगराचेंगरीबद्दल ऋषभ शेट्टीची प्रतिक्रिया.
बिग बॉस कन्नड बाराचा सेट बंद केला. प्रीमियरच्या फक्त दहा दिवसांनंतर सर्व स्पर्धकांना शोमधून बाहेर काढलं. स्टुडिओ पर्यावरणीय नियमांचं उल्लंघन करत असल्यानं कर्नाटक राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाची कारवाई. दक्षिण भारतातील लोकप्रिय अभिनेते दुलकर सलमान, पृथ्वीराज सुकुमारन आणि अमित चक्कलकल यांच्या घरावर ईडीचा छापा. लक्झरी गाड्यांच्या बेकायदेशीर तस्करीच्या संदर्भात चौकशी सुरू. जुबीन गर्ग मृत्यू प्रकरणी त्यांचे चुलत भाऊ संदीपन गर्ग यांना अटक. या प्रकरणात आतापर्यंत पाच जणांना अटक. जुबीन गर्ग यांचा मृत्यू पाण्यात बुडाल्यानं झाल्याचा वैद्यकीय अहवालात समोर.